वाटतं की मागचा जो व्हिडिओ मी तयार केला होता की पहिल्याच प्रयत्नामध्ये मी कशी TET pass केली, कमेंट जाऊन बघा. मला बऱ्याचशा कमेंट आल्या की मॅडम तुमचा व्हिडिओ बघितल्यानंतर मी माझी TET clear केली किंवा तुमचा व्हिडिओ बघितल्यानंतर मी CTET clear केली. इवन तुम्हाला सांगते की माझे व्हिडिओ बघितल्यानंतर काही जणांनी टेटच्या परीक्षेमध्ये माझ्याहीपेक्षा चांगले. बघा तर शिक्षक मित्रांनो, आपल्याला एक कमेंट आलेली होती की सर्व शिक्षकांना TET परीक्षा बंधनकारक आहे का? जे शिक्षक 2013 पूर्वी जॉईन झालेले आहेत त्यांनाही ही जी TET परीक्षा बंधनकारक आहे का, किंवा TETसाठी दुसरी ऑब्जेक्टिव्ह परीक्षा म्हणजे CTET आहे का? त्याचबरोबर केंद्रप्रमुख पदासाठी TET परीक्षेला पर्याय CTET परीक्षा देता येते का? आणि ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं सविस्तर द्यावीत अशा प्रकारची आपल्याला एका सरांची कमेंट होती. त्याचबरोबर मी एक व्हिडिओ बनवला होता की मी TET CTETचा पहिल्या प्रयत्नामध्ये कशी पास केली अशा पद्धतीने, तर मी त्यामध्ये काही गोष्टी सांगितल्या होत्या. परंतु काही जणांचं असं म्हणणं आहे की नेमकं कसा अभ्यास करायचा तर या संदर्भामध्ये बोला. तर या गोष्टी मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहे. व्हिडिओ मी थोडक्यात करणार आहे कारण व्हिडिओ बराचसा लॉंग होतो आणि बरेचसे जण पूर्ण पाहत नाही, त्यामुळे थोडक्यात बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. परंतु हे एक्सप्लेन करताना केवढा व्हिडिओ होईल सांगता येत नाही. यामध्ये शेवटी नेमका मी अभ्यास कसा केला आणि मी काय वाचलं तर या संदर्भामध्ये बोलणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. बघा तर सरांचे जे प्रश्न आहेत त्यामध्ये आहे की सर्व शिक्षकांना TET परीक्षा देणं बंधनकारक आहे का? तर सध्या तरी म्हणजे आजच्या रोजी जेव्हा मी हा व्हिडिओ बनवत आहे त्यामध्ये तरी सध्या त्यांनी जो सुप्रीम कोर्टाचा निर्णय आलेला आहे त्यानुसार सर्वच शिक्षकांना म्हणजे ज्यांच्या सर्व्हिसचे शेवटचे 5 वर्ष बाकी आहेत ते शिक्षक सोडून इतर सर्व शिक्षकांना TET परीक्षा बंधनकारक केलेली आहे. दुसरा एक प्रश्न होता की TETला पर्याय CTET असू शकते का? तर हो, TET is equivalent to CTET. त्यामुळे आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये TET आणि CTET या दोन्ही परीक्षा समकक्ष असल्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की माझी TET नाही निघत आहे, माझी CTET निघू शकते, तर तुम्ही CTET द्या. जर एखाद्या शिक्षकाने CTET परीक्षा ऑलरेडी क्वालिफाईड केलेली असेल तर त्यांना TET पुन्हा द्यायची गरज नाही. कारण मला बऱ्याचशा अशा कमेंट आल्या की मॅडम मी CTET आहे क्वालिफाईड तर मग मी पुन्हा TET देऊ का? तर मी पर्सनल त्यांना कमेंटही केलेली आहे. तर अशा पद्धतीने आहे. आता आणखी एक गोष्ट की TET किंवा TETच्या बाबतीमध्ये म्हणजे CTET या, तर हा जो निर्णय आहे तो बदलू शकतो का? पुनर्विचार याचिका किंवा अन्य काही गोष्टी. आता सध्या आपल्या ज्या संघटना आहे, विविध ज्या संघटना आहेत त्यांची जी मागणी आहे की RTE Act हा जो 2009ला लागलेला आहे आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन 2010 किंवा 2011ला ज्या पद्धतीने त्याचं इम्प्लिमेंटेशन झालेलं आहे, तर मग 2011 नंतरच्या शिक्षकांना TET compulsory असावी, 2011 किंवा 2010 पूर्वीच्या ज्या शिक्षकांना TET परीक्षा कंपल्सरी नसावी. हे जे स्टेटमेंट आहे तर याला मी पण ॲग्री करते. कारण कसं असतं, कुठलाही शासन निर्णय शासन निर्णय निघाल्यानंतर तो लागू झाल्यापासून त्या डेटपासून तो निर्णय त्या पद्धतीने लागू असतो. एखादा निर्णय झाला किंवा एखादा शासन निर्णय आला, एखादा ॲक्ट आला, त्यापूर्वी काही लोक सर्व्हिसमध्ये असतील तर त्यांना तो ॲक्ट अशा पद्धतीने लागू असणं हे कुठेतरी आपल्या म्हणजे हे योग्य मला तरी वाटत नाही. कारण बरेचसे जण आता असे म्हणतात की बरेच नवनियुक्त असे म्हणतात की एवढे वर्ष सर्व्हिस केली मग द्या ना परीक्षा वगैरे वगैरे, तर हे कुठेतरी मनाला पटण्यासारखं नाही आहे. कारण ऑलरेडी जे भरपूर वर्ष सर्व्हिसमध्ये आहे, ज्यांच्याकडून वेगवेगळ्या प्रकारचे डॉक्टर्स, इंजिनियर्स, अधिकारी घडलेले आहेत आणि जे 2009 पूर्वीचे जॉईन आहेत तर त्यांना लागू नसावे असंच माझं मत असलं तरी देखील सध्या निर्णय असा आहे की तुम्हाला परीक्षा द्यावी लागणार आहे. यावर शासन पुनर्विचार याचिका दाखल करण्यासाठीच्या मानसिकतेमध्ये आहे. मग भविष्यामध्ये जर तशा पद्धतीने काय निर्णय होईल तो त्या पद्धतीने, पण आजच्या रोजी ज्या दिवशी मी व्हिडिओ बनवत आहे त्यानुसार तरी तुम्हाला सर्वांना, ज्यांची फक्त 5 वर्ष बाकी आहेत त्यांना सोडून सर्वांना ही परीक्षा देणं गरजेचं आहे. पुढचा मुद्दा आपला आहे की केंद्रप्रमुख पदासाठी TETच्या ऐवजी CTET चालेल का? तर बघा, केंद्रप्रमुख पदासाठी तुम्हाला TET compulsory आहे, परंतु कशी आहे? ऑलरेडी क्वालिफाईड पाहिजे का तुम्ही TET? नाही. सध्या तुम्ही क्वालिफाईड नसाल तरी चालेल, कारण सध्या केंद्रप्रमुख पदाची परीक्षा देणारे जे शिक्षक आहेत ते सर्व जवळपास TET लागू होण्यापूर्वीचेच जॉईन आहेत किंवा आता रिसेंटली जे 2019ला जॉईन आहेत किंवा क्रायटेरियानुसार 2019वाल्यांचं फक्त 5 वर्ष सर्व्हिस पूर्ण झालेले आहेत. पूर्ण त्यांना त्या 6 वर्ष सर्व्हिस काहीतरी 5 वर्षांनी समथिंग महिने असतील, परंतु जो केंद्रप्रमुख पदाची पात्रता आहे त्यानुसार 6 वर्ष तुमची सर्व्हिस जी आहे अखंडपणे असायला हवी. त्यामुळे ती एकमेव अशी बॅच आहे की ज्यांची TET already qualified आहे. त्यापूर्वी सर्व जे आहेत शिक्षक ते त्यांना म्हणजे त्यांनी TET दिलेली असेल तर वेल अँड गुड, पण जवळपास शिक्षक असे आहेत की जे केंद्रप्रमुख पदासाठी केंद्रप्रमुख भरतीसाठी पात्र आहेत परंतु त्यांची TET qualified नाही आहे. तर अशा परिस्थितीमध्ये त्यांना पुढील 2 वर्षामध्ये ही परीक्षा पास करायचं आहे. सध्या तरी केंद्रप्रमुख पदासाठी तुम्हाला भविष्यामध्ये ही परीक्षा पास करायची आहे. मग TET असो की CTET, कुठलीही परीक्षा लागेल. तर या सगळ्या गोष्टी आहेत. आता यानंतर एक मी थोडक्यात सांगते की मी कसा अभ्यास केला. अगदी माझं मी तुम्हाला सांगते, मी मागेही तुम्हाला बोललो होतं की मी पहिल्याच प्रयत्नामध्ये अगदी 2013ला पहिल्यांदा परीक्षा झाली आणि त्याचवेळी ही परीक्षा मी ओपन क्रायटेरियामध्ये 90+ मार्क घेऊन क्वालिफाईड केलेली आहे. मग मी खूप मोठा तीर मारला असं मला म्हणायचं नाही आहे, परंतु त्यावेळी काहीच माहिती नव्हतं. जसं की आता नवीन शिक्षक, जुने शिक्षक आहेत की जे TET CTET या भानगडीत पडलेलेच नाही, ते सध्या मुलांच्या प्रगतीसाठी पूर्णतः वेळ देत आहेत. त्यामुळे या स्पर्धा परीक्षांपासून त्यांचा थोडासा हे झालेला आहे, म्हणजे स्पर्धा परीक्षांमध्ये ते आहेत. चौथी सातवी, आपली चौथी नाही आता पाचवी आठवी स्कॉलरशिप असो किंवा त्या त्या क्षेत्रामध्ये ऑलिम्पियाडच्या एक्झाम्स आहेत, बऱ्याचशा एक्झाम्स आहेत, तर त्याची ते विद्यार्थ्यांकडून तयारी करून घेत आहे. फक्त TET हा जो TET आहे ते थोडंसं वेगळं आहे. TETचा अभ्यासक्रम आता मी तुम्हाला थोडक्यात हे सांगते. TETचा जो अभ्यासक्रम आहे त्याचबरोबर कुठले पुस्तकं वापरायचे हे सगळं मी आपल्या Telegram चॅनलला टाकलेलं आहे. कारण जेव्हा मी सुरुवातीला परीक्षा दिली होती तेव्हा आमच्याकडे फक्त अभ्यासक्रम सोडून काहीच नव्हतं. त्यावेळी मी एक पुस्तक रेफर केलं होतं, I think ते एक के सागर प्रकाशन आणि विद्याभारती प्रकाशनचं त्यावेळी एक पुस्तक रेफर केलेलं होतं मी. आणि पेपर एक त्यावेळी मी फक्त पेपर एकच दिला होता, पेपर 2 दिलेला नव्हता. मग अभ्यास करत असताना नेमका अभ्यास कसा करायचा तर ते एकच पुस्तक, त्या एकाच पुस्तकाची वारंवार रिव्हिजन केली होती. परंतु सब्जेक्ट वाईज अभ्यास करत असताना मी असं केलं होतं की जो मानसशास्त्र हा विषय होता तो पूर्णतः फडके यांच्या पुस्तकामधून, कारण आमचं रिसेंटली D.Ed झालेलं होतं त्यामुळे तो पूर्ण विषय आम्ही त्या पद्धतीने केलेला होता. आणि त्यावेळेचा पेपर माझ्याकडे आणखी आहेत, बऱ्यापैकी हार्ड पेपर होता. मी अजूनही बघितलं गणित आहे, त्या गणितामध्ये बऱ्यापैकी तुम्हाला 9वी आणि 10वी लेवलचं गणित दिसेल. आताच्या TETचे पेपर थोडेसे वेगळे आहेत, तो सुरुवातीचा पेपर बऱ्यापैकी हार्ड होता, म्हणजे ज्या पद्धतीने अदर मी थोडंसं कंपॅरिझन केलं म्हणून सांगते. तर त्यावेळी मी काय केलं होतं, अगदी आमच्याकडे म्हणजे सुरुवातीपासून तर स्टेट बोर्डचे पुस्तकं होते. स्टेट बोर्डच्या पुस्तकासाठी म्हणजे आपला जो परिसर अभ्यास, इतिहास, भूगोल हे सगळे विषय मी पुस्तकामधून केले होते आणि त्याचा मला खरंच फायदा झाला. ॲक्च्युली तुम्हाला ह्या गोष्टी खूप अवघड जाणार नाही, कारण ऑलरेडी प्राथमिक विभागाला तुम्ही शिकवत आहात, त्यामुळे ह्या गोष्टी तुम्हाला अजिबातच अवघड जाणार नाही. परंतु हा जो अभ्यास आहे तुम्ही जवळपास पेपर 1 देत असाल तर पहिली ते 8वीची पुस्तकं रेफर करा. त्यामध्ये मी तुम्हाला मागेही सांगितलं, बॉक्समध्ये दिलंय परिसरमध्ये आपण काय शिकलो किंवा ज्या बोल्ड बोल्ड अक्षरामध्ये व्याख्या दिलेल्या आहेत त्या थोड्याशा फोकस करा. त्याचबरोबर अजून तुम्हाला जर वेगळं काही करायचं असेल तर वेगळं काही म्हणजे हे कराच तुम्ही. अगोदर प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचा सेट घ्या, त्यामध्ये आत्तापर्यंत आलेले सगळ्या प्रश्नांची रिव्हिजन करा. TETच्या पेपरमध्ये 100% गोष्ट सांगते की प्रश्न रिपीट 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 होतातच. त्यामुळे काय होतं की बऱ्यापैकी तुम्हाला म्हणजे मार्क्स वाढण्याचे चान्सेस तिथे जास्त आहे की रिपिटेटिव्ह क्वेश्चन होत आहेत. जर 13 पासून ते 2020 पर्यंत, 2021 पर्यंत तुम्ही जे आता यावर्षी मागच्या वर्षी पण पेपर झालाय 24ला, तर इथपर्यंतच्या प्रश्नपत्रिका मिळवून त्या सर्व प्रश्नपत्रिकांचा अभ्यास केला तरी खूप छान पद्धतीने होणार आहे. आणि सेक्शन वाईज तर तुम्ही जाऊ शकता. तुम्ही एकदा सगळं बघितलं की मराठीमध्ये आतापर्यंत 15-15 मार्काला काय विचारलंय, बालमानसशास्त्रामध्ये काय विचारलंय, गणितामध्ये काय विचारलंय, आणि त्या सातत्याने त्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केल्यानंतर ना खूप काही वेगळं करायची गरज नाही. खूप सारे पुस्तकं घेऊ नका. जर पेपर 1साठी घेत असाल कुठल्याही प्रकाशनाचं एक पुस्तक घ्या, तेच रेफर करा. आपले जे पाठ्यक्रमातले पुस्तक आहेत ते एकदा वाचून काढा आणि त्याच्यानंतर प्रश्नपत्रिकांचा संच, कारण त्यावेळी आम्हाला प्रश्नपत्रिकांचा संच वगैरे मिळाला नव्हता, तर त्यामुळे जे काही आपले पुस्तकातले वगैरे केले होते. त्यानंतर बघा 2013 नंतर मी 15ला पुन्हा परीक्षा दिली होती, 13 नंतर की आपण स्कोर वाढवूया वगैरे, कारण सध्या आमच्याकडे ते पर्याय नव्हता. तर 15लाही सेम गोष्ट झाली होती, माझी तेव्हाही परीक्षा क्लिअर झाली होती. तेव्हा मात्र मी मागच्या प्रश्नपत्रिकांचा थोडासा सराव केला होता.
केला, म्हणजे बघितलं होतं. त्याच्यानंतर मी पुन्हा एकदा 2018मध्ये परीक्षा दिली, कारण जवळपास 13च्या सर्टिफिकेटला बरेचसे वर्ष होत होते, म्हणून म्हटलं दर त्यावेळी असं होतं की दर 7 वर्षांनी तुम्हाला ती परीक्षा द्यावी लागणार होती. 18 साली मी जेव्हा परीक्षा दिली तेव्हाही मी ती परीक्षा क्लिअर केली. त्यानंतर जेव्हा आमचा रिझल्ट आला आणि त्यानंतर TET आणि CTET हे लाईफ टाईमसाठी झालं, त्यानंतर मात्र मी परीक्षा दिली नाही. म्हणून मी मागेही बोलले की नंतर 18च्या नंतर ज्या परीक्षा झाल्या 2024ची प्रश्नपत्रिका बघा, पॅटर्न काही बदलला आहे का, 13, 14, 15 म्हणजे या पिरियडमध्ये ज्या परीक्षा झाल्या, म्हणजे TETची जी परीक्षा झाली त्यानंतर 2024मध्ये जी परीक्षा झाली यामध्ये काही बदल झाला आहे का, याचा थोडक्यात अभ्यास करा. हा मित्रांनो म्हणजे शिक्षक म्हणजे मला मित्रांनो म्हणायची सवय आहे, तर शिक्षक मित्रांनो, शिक्षक बंधू भगिनींनो, या व्यतिरिक्त तुम्हाला कुठं जायची गरजच नाही आहे. सध्या बरेचसे जणांना टेन्शन घेत आहे की म्हणजे बऱ्याचशा जणांनी सुरुवातीला टेन्शन घेतलं आणि नंतर टेन्शन घेणं सोडून दिलं, तर तुम्ही टेन्शनही घेऊ नका आणि टेन्शन सोडूही नका. थोडासा सिरियसनेस जर ठेवला आणि तुम्ही जर एक महिना म्हणजे मी आजपासून जर तुम्ही बघा आज तारीख किती आहे, तर 12 तारीख आहे आज, 12 ऑक्टोबर. हा कदाचित व्हिडिओ आज किंवा उद्या रिलीज होईल 13पर्यंत, तर आपण धरूया की 15 ऑक्टोबरपर्यंत 15 ऑक्टोबरपर्यंत तुमच्याकडे माझा जर व्हिडिओ आला तर तिथून पुढं जवळपास एक महिना बरोबर, म्हणजे 23 नोव्हेंबरला परीक्षा आपण धरूयात, टेंटेटिव्ह डेट आहे, तर जवळपास एक महिना, मधले 8 दिवस दिवाळीचे सोडून देऊयात आपण, एक महिना आहे. हा व्हिडिओ माझा तुमच्यापर्यंत जर तुमच्यापर्यंत आला तर एक महिना तुमच्यापर्यंत तुम्हाला मिळतो आणि या एक महिन्यामध्ये फक्त एवढं करा, बाकी तुम्हाला वेगळं काहीच करायची गरज नाही, कुठलाच क्लास लावायची गरज नाही, काहीच करायची गरज नाही आहे. एवढ्यातच तुमची परीक्षा क्लिअर होते. फक्त मार्केटमध्ये जाऊन ना previous year question paper set आणा, एक पुस्तक आणाच आणा आणि मग त्या व्यतिरिक्त आपले जे पाठ्यक्रमातली पुस्तक आहेत त्याला तुम्ही रेफर करा, बस. त्या व्यतिरिक्त तुम्ही कुठे जाऊ नका, कारण आपण शिक्षक आहोत, आपल्याला माहिती आहे हे काही हार्ड नाही आहे. थोडंसं वाचन आपल्याला करावं लागेल, कारण आता सध्या आपण या भानगडीत नव्हतो याच्या एवढ्या दिवस, त्यामुळे थोडंसं या वाचनाकडे या गोष्टीकडे थोडंसं आपल्याला कदाचित अवघड जाऊ शकतं, कदाचित जाणारही नाही. मला तर असं वाटतं, म्हणजे माझा तर एक्सपिरियन्स थोडासा वेगळा आहे की मला असं वाटतं की आमच्यापेक्षा आता मीही आता सेवेमध्ये आहे, त्यामुळे ह्या गोष्टीतून आम्ही गेलो आहे. पण आता काय होतं की जे ऑलरेडी शिक्षक म्हणून काम करत आहेत ना, त्यांची विचार करण्याची कॅपॅसिटी जी आहे ना ती सेम TETचा पेपर काढणाऱ्याची जी मानसिकता असते त्या पद्धतीने आहे. त्यामुळे उपयोजनात्मक जे प्रश्न विचारले जातात, खूप सारे प्रश्न उपयोजनात्मक असतात, प्रत्येक सेक्शनमध्ये मित्रांनो उपयोजनात्मक प्रश्न असतात आणि ते जे प्रश्न सोडवण्यासाठी ना तुम्हाला आमच्या एवढी मेहनत कदाचित लागणार नाही, कारण आम्ही सेवेमध्ये नव्हतो, त्यामुळे आम्हाला माहीत नाही प्रशासनामध्ये चालतं काय किंवा ॲक्च्युअल फील्डमध्ये काम करत असताना विद्यार्थ्यांशी कसं वागावं हे आम्ही आमच्या पद्धतीने विचार करतो, परंतु ऑन the field जेव्हा आपण काम करतो ते थोडंसं वेगळ्या पद्धतीने असतं. हे मला बऱ्याच जणांसोबत आपण जेव्हा चर्चा केली तेव्हा लक्षात आलं की आम्ही जे उत्तर देत होतो ते उत्तर हे आपल्याला बरोबरच वाटतं. माझ्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी मला ते उत्तर त्यावेळी जेव्हा सेवेत नव्हते जेव्हा नोकरीमध्ये नव्हते तेव्हा मला ते योग्य वाटत होतं, पण तेच उत्तर जेव्हा एखादा सेवेतला शिक्षक देतो तेव्हा त्याचा जो विचार करण्याची पद्धत असते ती थोडी वेगळी असते आणि ती बरोबर असते. त्यामुळे कुठेतरी याचा फायदा तुम्हाला होणार आहे आणि तुमची परीक्षा तुम्ही क्लिअरच करणार आहे. मला असं वाटतं की मागचा जो व्हिडिओ मी तयार केला होता की पहिल्याच प्रयत्नामध्ये मी कशी TET pass केली, त्यामध्ये काही वेळा बऱ्याच इतरत्र गोष्टी सांगितल्या गेलेल्या होत्या. बऱ्याच जणांच्या मला कमेंट आल्या, खूप साऱ्या जणांनी तो व्हिडिओ बघितला. आज मी टू the points बोलण्याचा प्रयत्न केला तरी पण व्हिडिओ हा फार लॉंग झालेला आहे. पण I hope मी ज्या गोष्टी तुम्हाला म्हणजे तळमळीने जे सांगण्याचा प्रयत्न करत आहे, म्हणजे अगदी जर 2010 पूर्वीच्या शिक्षकांना किंवा 11 पूर्वीच्या शिक्षकांना यातून सूट जरी मिळाली तर नंतरचे जे शिक्षक आहेत तर त्यांना या गोष्टीचा फायदा होईल असं मला वाटतं. आणि जर सर्वांनाच द्यावी लागत असेल तर त्या सर्वांनाच याचा फायदा होईल अशी मी आशा व्यक्त करते. आणि मला असं वाटतं की आज तरी मी तुमच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या क्लिअर झाल्या असतील आणि झाल्या असतील तर नक्कीच मला या व्हिडिओला कमेंट करून कळवा की हा मॅडम तुम्ही सांगता की या पद्धतीने आम्ही, कारण तुम्ही माझ्या बाकीच्या कमेंट जाऊन बघा, मला बऱ्याचशा कमेंट आल्या की मॅडम तुमचा व्हिडिओ बघितल्यानंतर मी माझी TET clear केली किंवा तुमचा व्हिडिओ बघितल्यानंतर मी CTET clear केली. इवन तुम्हाला सांगते की माझे व्हिडिओ बघितल्यानंतर काही जणांनी टेटच्या परीक्षेमध्ये माझ्याहीपेक्षा चांगले मार्क्स मिळवले, मला त्याबद्दल खूपच छान वाटले. आपल्या जुन्या व्हिडिओजला अशा कमेंट आलेल्या आहेत. मी शिकवलं असं नाही आहे, पण मी गाईड केलं की तुम्ही काय आणि कसं करावं हे मी त्यांना गाईड करण्याचा प्रयत्न केला आणि अगदी खूपच छान पद्धतीने त्यांनी मला कॉल आणि मेसेज करून सांगितलं की मॅडम की तुमचा व्हिडिओ बघून मी हा हा क्लास जॉईन केला किंवा तुमचा व्हिडिओ बघून मी हे हे पुस्तक घेतलं किंवा तुमचा व्हिडिओ बघून मी अशा पद्धतीने माझी स्ट्रॅटेजी मी प्लॅन केली आणि मला एवढे मार्क्स पडले आणि मला खरंच खूप आनंद झाला. म्हणून मला असं वाटतं की आपल्याकडे जे आहे ते थोडंसं देण्याचा प्रयत्न करावा आणि हेच मी कुठेतरी आत्तापर्यंत करत आले आणि आत्ताही करत आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या मनात काहीही प्रश्न असतील तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, आपलं Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.